विधानसभेच्या सभागृहामध्ये शालेय शिक्षण या विषयावर बोलत असताना मी ज्या काही बाबी मांडल्यात त्या मी सगळ्या कायदेशीर आणि खऱ्या वास्तव्याला धरून आहेत अशा सगळ्या मांडल्या. जेव्हा आपण एखादी बाब मांडतो, मी जे हे मांडलं होतं की सर राज्यातले शिक्षक हे आपल्या मुख्यालयी न राहता मुख्यालयी राहण्याचं भासवून खोटं घरभाडं उचलतात. मी या गोष्टीशी आजही ठाम आहे. आपण जेव्हा एखादी बाब सांगतो सभागृहात किंवा कुठे बोलतो त्याला अपवाद असतात. मी काही सर्व शिक्षकांच्या बाबतीमध्ये बोललेलो नाही आहे. वीस तीस शिक्षक, वीस तीस टक्के शिक्षक हे चांगले असतील, मुख्यालयी राहत असतील, शाळेला क्वालिटीनं शिक्षणही देत असतील, परंतु मराठवाड्यात खास करून आणि इतरत्र राज्यामध्ये आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये सत्तर टक्के शिक्षक हे आपल्या मुख्यालयी राहत नाही, कायदा असून राहत नाही, नियम असून राहत नाही आणि विशेष म्हणजे राहण्याचं भासवून ते आपल्या घरभाडं खोटं उचलतात. खोटं मी याकरता सांगतोय की त्या गावी ते राहतात असं दाखवून म्हणजे त्याचे कागदपत्र तयार करतात आणि त्याप्रमाणे करतात. आज याच निमित्ताने काही क्लिपसुद्धा मीडियामध्ये व्हायरल झालेल्या आहेत. मी सर्व पत्रकार मित्रांना पण विनंती करू इच्छितो की क्लिप्स दाखवताना संपूर्ण दाखवली पाहिजे. जोडून तोडून त्यांनी काही क्लिप्स तयार करून त्या दाखवल्या आहेत, त्या मीडियाने दाखवण्याच्या अगोदर संपूर्ण खात्री पण करून घेतली पाहिजे. आणि इतक्या अर्वाच्य भाषेमध्ये शिक्षक सध्या बोलतायत, धमक्या देतायत, मला फोन करून शिवीगाळ करतायत, अशावरनं लक्षात येतं की मी सांगितलेली बाब किती प्रखरतेने खरी आहे म्हणून. आज जर आपण राज्यात बघितलं तर सगळ्या गोरगरिबांची मुलं, शेतकऱ्यांची मुलं ही जिल्हा परिषद शाळेत शिकतात. खरं म्हणजे सर्वांचीच मुलं ही जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकली पाहिजे, आमदार असतील, खासदार असतील, गव्हर्नर साहेब असतील किंवा सर्वांचीच. परंतु शिक्षक महोदयांची शिकवण्याची क्वालिटी, गुणवत्ता नसल्यामुळे कुणीही आमच्यासह कुणीही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आपले मुलं मुली टाकण्याची हिंमत करत नाही. इतकंच नाही, शिक्षक महोदय सुद्धा त्यांचे नातेवाईक आणि शिक मुलं, त्यांची स्वतःची मुलं मुली हे जिल्हा परिषदच्या शाळेत शिकवत नाहीत. बरेच मी याला अपवाद वीस तीस टक्के असतील ते शिकवत असतील, पण जवळपास जास्तीत जास्त शिक्षकांची मुलं मुली हे प्रायव्हेट संस्थेच्या शाळेमध्ये शिकतात. त्यांना त्यांच्या काही बाजू मांडायच्या जरी असतील, त्यांना मंच आहे तरी त्या बाबतीमध्ये मांडलं पाहिजे. शिवीगाळ करून किंवा खोट्या बाबी पसरवून त्यांनी हे राज्यामध्ये विनाकारणचं वातावरण बिघडवू नये, कारण शिक्षकांच्या बाबतीमध्ये तीव्र रोष आणि संताप आणि नाराजी ही जनतेमध्ये आहे. इतकंच नाही तर मला कित्येक पत्रकार महोदयांच्या संघाने सुद्धा पाठिंबा दर्शवला या बाबतीमध्ये.
सगळ्या लोकांचे फोन मला आलेले आहेत की ही जी मी बाब मांडलेली आहे ती बरोबर आहे. आज याच निमित्ताने मी जे परवा शालेय शिक्षणाच्या बाबतीमध्ये माझं मत सभागृहामध्ये मांडलं होतं, विधान परिषदेतल्या काही आमदारांनी असं मांडलं की मी त्यांचा अपमान केलाय. ग्रामसेवक असतील किंवा शिक्षक असतील, मी कोणताही अपमान केलेला नाही. जर अपमान केला असता तर सन्माननीय अध्यक्ष महोदय तो अपमान होऊ देत नाही, ते ताबडतोब पॉइंट आउट करतात. मी कोणताही अपमान केलेला नाही, परंतु अशी बाब आज परिषदेमध्ये काही सन्माननीय आमदारांनी मांडून खोट्या बाबी पसरवून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करून सभात्याग केलेला आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी शिक्षकाचे ते आमदार आहेत, शिक्षकातनं ते आमदार म्हणून निवडून आलेत, पदवीधरातनं ते आमदार निवडून आलेत, त्यांनी शिक्षकांच्या समस्या मांडून त्या सोडवून घेतल्या पाहिजेत. कित्येक वर्षापासून हीच लोक आमदार आहेत, परंतु हे ते सोडवत नाही. शिक्षकांच्या पण बऱ्याच समस्या असतील, त्या त्यांनी प्रकर्षाने सोडवल्या पाहिजेत. मी जनतेच्या बाबतीमध्ये जनतेच्या मनामध्ये जे होतं ते मांडण्याचा प्रयत्न केला. शिक्षकांच्या सुद्धा समस्या मलाही मांडता येतात, मी मांडलेल्या पण आहेत मागच्या कित्येक अधिवेशनामध्ये. वेळ कमी असतो त्यावेळेला आपल्याला सर्व मांडता येत नाही. नागपूरच्या अधिवेशनामध्ये मी शिक्षकांच्याही समस्या, जसं R T I R T E right to एज्युकेशनमध्ये त्यांना कोणती कोणती कामं करावी, कोणती करू नयेत असं आहे, तरी सुद्धा त्यांच्यावर कामाचा लोड असतो, पण ते आहे म्हणून क्वालिटीच्या म्हणजे एज्युकेशनच्या क्वालिटीमध्ये फरक पडू शकत नाही, त्याच्यामध्ये कोणतीही कॉम्प्रोमाइज आपल्याला करता येणार नाही. या निमित्ताने मला राज्यातील सर्व शिक्षक महोदयांना विनंती करायची आहे की आपण माझी बाब समजून घेऊन यावर आपल्या संघटनामध्ये मंथन करून चांगल्या क्वालिटीचं एज्युकेशन देण्याचा राज्यामध्ये प्रयत्न करावा. मला जे कोणी शिवीगाळ करतायत, धमक्या देतायत, इथपर्यंत मला सांगतायत की आम्ही मतदारसंघातून आता तुम्हाला हरवून टाकू, मी त्यांना सांगू इच्छितो मी अशा धमक्यांना किंवा अशा बाबींना भीक घालत नाही. मी ज्याकरता निवडून आलेलो आहे त्या बाबी मी प्रकर्षाने मांडत राहील. त्यांच्याही काही समस्या असतील त्यांनी मला माझ्या मेलवर पाठवाव्यात. मला जनतेतून पालकांनी ज्या बाबी दहा वर्षामध्ये सांगितलेल्या होत्या त्या मी मांडण्याचा प्रयत्न केला. आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये मी नागपूरच्या अधिवेशनामध्ये ह्या सर्व बाबी मांडण्याचा प्रयत्न करेन. हो, मी सन्माननीय माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांनाही पत्र लिहिलंय की मला ह्या सततच्या ज्या धमक्या देत आहेत ही लोकं, यांना आवर घातला पाहिजे. आणि ज्या आविर्भावात शिक्षक महोदय बोलतात, मी अगोदर सांगितलं त्यांनाही त्यांची बाजू मांडायची असेल त्याला मंच आहे, त्याची एक पद्धती आहे, पण मुद्दाम प्लान करून सर्वांनी फोन करून घरच्यांना सांगून शिवीगाळ करायची आणि असा दबाव आणून मी बोलूच नाही असा ते प्रयत्न करतायत, पण मी त्याला जुमानणार नाही.